नमस्कार. AI, artificial intelligence हा शब्द सध्या सगळीकडे ऐकू येतोय, नाही का? आणि जेव्हा AIचा विषय निघतो तेव्हा नोकऱ्यांचं काय होणार हा प्रश्न हमखास येतो. तर आज आपण याच स्रोताच्या आधारे हा विषय जरा खोलात जाऊन समजून घेऊया. साधारणपणे असं मानलं जातं की AIमुळे फक्त कमी पगाराच्या, म्हणजे ज्याला आपण लो पेड जॉब्स म्हणतो, त्याच धोक्यात आहेत. पण खरंच तसं आहे का?
नाही, हा समज आता पूर्णपणे मोडून निघालाय. खरं तर वस्तुस्थिती याच्या अगदी उलट आहे आणि तेच आज आपण बघणार आहोत.
तर गंमत अशी आहे की AIचा प्रभाव आता थेट पोचलाय हाय पेड, म्हणजे ज्यांना आपण व्हाईट कॉलर जॉब्स म्हणतो तिथे. हो, म्हणजे ज्या नोकऱ्यांना आपण आतापर्यंत एकदम सेफ समजत होतो की अरे, इथे तर माणसाची बुद्धीच लागते, त्याच नोकऱ्यामध्ये आता मोठे बदल होताना दिसत आहेत.
आणि ऐका, हे काही 20-25 वर्षांनी होणारं भविष्य नाहीये, नाही. या स्रोतानुसार हे मोठे बदल पुढच्या फक्त फक्त 2 ते 3 वर्षांमध्ये आपल्याला दिसायला लागतील. म्हणजे विचार करा, किती तातडीची आणि महत्वाची ही गोष्ट आहे.
चला तर मग पटकन बघूया त्या 10 हाय पेड नोकऱ्यांची यादी, जिथे AIमुळे एकतर काम करण्याची पद्धत बदलतीये किंवा माणसांची गरजच कमी होते.
सगळ्यात आधी टेक्निकल फील्ड, सॉफ्टवेअर डेव्हलपर्स यांचं जे बेसिक काम असतं, म्हणजे समजा साधं सोपं कोडिंग लिहिणं, त्यातल्या चुका शोधणं, टेस्टिंग करणं, हे सगळं आता AI tools करायला लागली आहेत. आणि तसंच काहीसं डेटा ॲनालिस्टच्या बाबतीतही होत आहे. म्हणजे रुटीन डेटाचं विश्लेषण करून रिपोर्ट बनवण्याचं काम आता AIने आपल्याकडे घेतलं.
ओके, आता वळूया फायनान्स आणि कन्सल्टिंगकडे. ही तर खूप मोठी क्षेत्र आहेत. इथे बघा, फायनान्शियल ॲनालिस्ट जे आर्थिक अंदाज बांधायचे किंवा रिस्क तपासायचे, ते काम आता AI करतंय. इन्व्हेस्टमेंट बँकर्सना जे मोठमोठे रिपोर्ट्स आणि पिच डेक्स बनवावे लागतात किंवा मॅनेजमेंट कन्सल्टंट्सना जे मार्केट रिसर्च करावं लागतं, ही सगळी वेळखाऊ कामं AIमुळे आता अक्षरशः खूपच वेगाने होत आहेत.
पुढचा नंबर आहे डिजिटल मार्केटिंग मॅनेजर्सचा. यांचं काम तर AIमुळे खूपच बदललंय. म्हणजे जाहिराती जास्त चांगल्या कशा बनवायच्या, कोणता कंटेंट कधी पोस्ट करायचा आणि अगदी योग्य ग्राहकांपर्यंत कसं पोचायचं, हे सगळं आता AI tools एकदम भारी पद्धतीने सांभाळत आहेत.
आणि HR recruiters. विचार करा, कंपन्यांमध्ये नोकरीसाठी हजारो अर्ज येतात. त्या हजारो रेझ्युमेमधून योग्य उमेदवार शोधणं, त्यांच्या मुलाखती ठरवणं, सुरुवातीची चाळणी करणं, ही सगळी डोकेदुखी आता AIने कमी केली आहे. हे काम काही मिनिटांत होत आहे. म्हणजे हे खरंच एक गेम चेंजर आहे.
कायद्याचं क्षेत्रही यातून सुटलेलं नाही. लीगल रिसर्चर्स आणि पॅरालीगल्स यांचं काम किती किचकट असतंय, नाही का? मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट्स तपासणं, कायदेशीर माहिती शोधणं, हेच काम आता AI माणसांपेक्षा जास्त वेगाने आणि जास्त अचूकपणे करतंय.
अकाउंटंट्स आणि ऑडिटर्स यांच्या कामात पण मोठे बदल झालेत. रोजचा हिशोब ठेवणं म्हणजे बुक किपिंग, नियम पाळले जात आहेत की नाही हे तपासणं आणि बेसिक ऑडिटिंग, ही सगळी कामं आता AI सॉफ्टवेअरमुळे खूपच सोपी झाली आहेत.
आणि या लिस्टमध्ये शेवटचे आहेत बिझनेस ऑपरेशन्स मॅनेजर्स. यांचं जे रुटीन काम असतं, म्हणजे क्लायंट सपोर्ट देणं, फॉलोअप्स घेणं, रिपोर्टिंग करणं, ही कामं आता ऑटोमेट होत आहेत आणि साहजिकच यामुळे तिथे लागणाऱ्या माणसांची गरजही कमी होत आहे.
तर ही सगळी लिस्ट बघून मनात एक प्रश्न नक्कीच येतो की मग आता पुढे काय? म्हणजे घाबरून बसायचं का, की यावर काहीतरी उपाय आहे? चला तर आता जरा याच्या सकारात्मक आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया.
ओके, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही नीट समजून घ्या. AIमुळे नोकऱ्या पूर्णपणे संपणार आहेत असं नाहीये, ते वास्तव नाहीये. खरं वास्तव हे आहे की AIमुळे फक्त काम करण्याची पद्धत बदलणार आहे. म्हणजे जॉब तोच असेल, पण तो करण्याची रीत बदलेल. हा फरक समजून घेणं खूप खूप गरजेचं आहे.
आणि हे एक वाक्य आहे ना, ते ह्या सगळ्या चर्चेचा गाभा आहे. जे लोक AI tools वापरायला शिकतील तेच टिकतील. बस, हाच तो खरा बदल आहे जो सगळ्यांनी स्वीकारायलाच हवा.
मग आता मार्ग काय, पुढे कसं जायचं? तर या तीन गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. नंबर 1, आपल्या फील्डमधले AI tools कोणते आहेत ते शोधा आणि ते वापरायला शिका. नंबर 2, अशा गोष्टींवर फोकस करा ज्या फक्त माणूसच करू शकतो, जसं की लीडरशिप, क्रिएटिव्हिटी, महत्त्वाचे निर्णय घेणं. आणि नंबर 3, सतत काहीतरी नवीन शिकत राहण्याची सवय लावा, अपस्किलिंग करत राहा.
तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय? तो खूप सरळ आणि सोपा आहे. निष्कर्ष हाच आहे की AIला घाबरू नका, त्याच्यासोबत काम करायला शिका. कारण नोकरी कितीही हायपेड असो किंवा कितीही सुरक्षित वाटत असो, जर स्वतःला अपडेट केलं नाही तर धोका मात्र नक्की आहे.
तर मग आता खरा प्रश्न हा आहे की या मोठ्या बदलाला सामोरं जाण्यासाठी आजपासून असं कोणतं नवीन कौशल्य आहे जे शिकायला सुरुवात करायला हवी? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?